Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यात गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. विशेष म्हणजे वडनेर आणि देवगाव खुर्द या गावांना सुद्धा याचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. जयंत पाटील यांच्यासमोर शेतकऱ्यांचे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मांडता पहाटे लगेच पशुखाद्याची गाडी गावात दाखल झाली. जयंत पाटील यांनी परंडा तालुक्यातील वडनेर आणि देवगाव खुर्द येथील पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेल्या भागात पाहणी केली. यावेळी शेतात जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी सुद्धा चर्चा करत झालेल्या नुकसानीची माहिती घेतली. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली आहेत, शेतजमीन वाहून गेल्या, जवळपास संपूर्ण पिकांचे नुकसान झाले, तरीही शेतकरी बांधव या संकटाचा धीरोदात्तपणे सामना करत आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा आणि मागण्या शासन दरबारी मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न मी करणार असल्याचं यावेळी जयंत पाटील म्हणाले. या आसमानी संकटातून सावरण्यासाठी अन्नदात्या बळीराजाला बळ द्यायचे असेल तर शासनाने देखील सरसकट मदत जाहीर करणे अपेक्षित असल्याचं सुद्धा ते म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस डॉक्टर प्रतापसिंह पाटील, जिल्हाध्यक्ष संजय दुधगावकर, सुहास ठोंगे, प्रवीण गरड, प्रताप पाटील, महेश परेकर उपस्थित होते. गुरुवारी रात्री 9 वाजता जयंत पाटील यांनी वडनेर देवगाव परिसराचा दौरा केला आणि शुक्रवारी पहाटेच त्यांच्या राजाराम बापू पाटील कारखान्यापर्यंत थेट मदत गावात दाखल झाली. मदतीत पिण्याचे पाणी 200 बॉक्स, जनावरांसाठी खाद्य यात मुगरास 50 गट्टे, सुग्रास 100 गट्टे आणि 200 किराणा किट्स यांचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मदत कोणत्याही मध्यस्थीशिवाय थेट बाधित कुटुंबापर्यंत पोहोचली. गावकऱ्यांनी मागणी केलेल्या आवश्यक वस्तू वेळेत आणि अचूक पद्धतीने उपलब्ध करून दिल्या. आजवर फक्त दौरे करून गेलेल्या पुढाऱ्यांमध्ये प्रत्यक्ष कृतीत उतरून तातडीने मदत पोहोचवणारे जयंत पाटील हे पहिलेच ठरले. कडक आणि क्विक यंत्रणेचं हे उत्तम उदाहरण आणि महत्त्वाचं म्हणजे कुठेही गाजावाजा आणि जाहिरात न करता केलेली ही मदत थेट गरजूंना होती. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.